श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती सुझुकी स्विफ्ट Dzire Tour S या गाडीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे आणि गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे सुद्धा पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. या गाडीमध्ये तुम्हाला मित्रांनो 1197 CCचे 3 सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळते. तसेच यामध्ये तुम्हाला पेट्रोल आणि CNG अशा दोन्ही फ्यूल ऑप्शन पाहायला मिळतात. ही गाडी मित्रांनो पेट्रोलमध्ये तुम्हाला 20 ते 21चा मायलेज देते, तर CNGमध्ये तुम्हाला 28 ते 30चा मायलेज देते असे कंपनी सांगते. तसेच गाडीमध्ये तुम्हाला सेफ्टीच्या दृष्टीने ABS, EBD, reverse parking sensor, seat belt आणि एअरबॅग अशा सुविधा पाहायला मिळतात. आपण गाडीवरती लागणारे RTO, GST, FASTag, insurance charges, TCS charges हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल व त्याचबरोबर गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला EMI किती येईल हे सुद्धा पाहणार आहे. चला तर मग गाडीच्या किमतीविषयी आणि EMIविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, गाडीची एक शोरूम किंमत आहे 6,82,000 रुपये एवढी. RTO charges लागतात 75,020 रुपये एवढे. इन्शुरन्स चार्जेस लागतात 37,854 रुपये एवढे. हे सर्व चार्जेस आणि टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते 7,94,874 रुपये. आता आपण डाऊन पेमेंट आणि EMIविषयी माहिती जाणून घेऊया. जर मित्रांनो तुम्ही कमीत कमी 3,50,000 रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते 4,44,171 रुपये एवढी. यामध्ये तुम्हाला कमीत कमी 9.8% एवढा इंटरेस्ट रेट लागतो. मित्रांनो, यामध्ये आपण 3 प्लॅन पाहणार आहे: 5 वर्षासाठी EMI, 6 वर्षासाठी आणि 7 वर्षासाठी EMI. जर मित्रांनो तुम्ही 5 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 9,374 रुपये एवढा. जर 6 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 8,184 रुपये एवढा आणि जर 7 वर्षासाठी EMI घेतला तर महिन्याला EMI तो 7,328 रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी स्विफ्ट Dzire Tour S या गाडीबद्दल संपूर्ण माहिती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी व कुठल्या ठिकाणच्या किमतीविषयी माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करू. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.